मित्रांनो, झोमॅटोनं आज आपले Q3चे रिझल्ट जाहीर केलेले आहेत. रिझल्ट पाहण्याआधी आजचं मार्केट बघू. सेन्सेक्स हा 454 अंकानं प्लस आहे, अर्ध्या टक्क्याच्या वर आहे. निफ्टी 50 हा 141 अंकानं वर आहे, हाही 0.61% वर आहे. निफ्टी बँक हा जास्त वाढलेला आहे, बघू शकता 1.5 टक्क्याच्या वर वाढला आहे, 810 अंकाची वाढ आहे निफ्टी बँकमध्ये. तर निफ्टी मिड कॅप 100 हा 498 अंकानं वाढलेला आहे, 1 टक्क्याच्या जवळपास. त्याच्यानंतर निफ्टी स्मॉल कॅप 100 हा सुद्धा तुम्ही बघू शकता 1 टक्क्याच्या वर वाढलेला आहे, 192 अंकाची वाढ आहे निफ्टी स्मॉल कॅपमध्ये. आणि चांगली वाढ सकाळपासून आतापर्यंत 3:30पर्यंत ह्या शेअरमध्ये निफ्टी स्मॉल कॅप 100मध्ये झालेली आपण इथं बघू शकतो. आठवड्याच्या पहिल्या दिवशी बाजारात उत्साह होता. निफ्टी 142 अंकांनी तर सेन्सेक्स 454 अंकांनी वर बंद झालेला आहे. Kotak Mahindra Bank, Wipro, Bajaj Finance, NTPC, Bajaj Finserv हे प्रमुख शेअर होते जे वाढणारे होते. तर SBI Life Insurance, Shriram Finance, Trent, HDFC Life, Adani Port या समभागामध्ये मोठी घसरण झाली. क्षेत्रीय निर्देशांकामध्ये ऑटो आणि FMCG वगळता इतर सर्व निर्देशांक हिरव्या रंगात बंद झालेले आहेत. आज जगभरातील बाजारपेठा ट्रम्प 2.0 म्हणजे ट्रम्प दुसऱ्या वेळेस आता शपथ घेत आहेत, तर आज ट्रम्प यांची शपथ आहे. डोनाल्ड ट्रम्प यांचा शपथविधी सोहळा आज रात्री भारतीय स्थानिक वेळेनुसार रात्री 10:30 वाजता होणार आहे. ट्रम्प यांनी काल एका खाजगी कार्यक्रमात जगातील 100 निवडक लोकांना डिनरसाठी आमंत्रित केले होते. त्यात मुकेश अंबानी आणि नीता अंबानीही सहभागी झाले होते. एक बातमी म्हणून फक्त इथं तुम्हाला मी दाखवत आहे. आता झोमॅटोचं रिझल्ट बघा, इथं बघू शकता. झोमॅटोचे वार्षिक रिझल्टमध्ये सेल्समध्ये 64 टक्क्याची वाढ आहे, जी की गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये 3288 होती तर 5405 झालेली आहे. आणि क्वार्टर वाईज जर पाहिलं तर 4799 होती तर 5405 झालेली आहे, म्हणजे वाढ आहे. परंतु नेट प्रॉफिट बघू शकता 57%. मागच्या डिसेंबर 23ला 138 करोड होतं, ते आता 59 करोड आलेलं आहे. म्हणजे 57 टक्क्याची घसरण प्रॉफिटमध्ये आपल्याला इथं पाहायला मिळते. मागच्या क्वार्टरला, सप्टेंबरच्या क्वार्टरला 176 करोड होतं, तर ते आता कमी होऊन 159, फक्त 59 करोड हे राहिलेलं आहे, इथं तुम्ही बघू शकता. त्यामुळे EPSही पडलेला आहे. इथं आपल्याला EPSही पडलेला आहे, इथं बघू शकता 62 टक्क्याचे त्याच्यामध्ये सुद्धा घसरण आहे. इथं बघू शकता आज 3.63% हा मायनस झाला आहे. आणि कधी मायनस झाला आहे ते बघा, मी दाखवतो तुम्हाला ते. आधी त्याच्या आधी EPS बघा, EPS miss आहेत.
78.37%नं डिसेंबर 24चं हे क्वार्टर इथं आपण बघू शकतो. त्याचबरोबर कधी शेअर कालचं जे क्लोजिंग होतं हे त्याच्यावर चालत होता. 3 वाजता जसेच रिझल्ट आले, शेअर एकदम खाली पडलेला आहे. म्हणजे 3 वाजता 3 वाजेपर्यंत शेअर बरा चालू होता, त्याच्यानंतर शेअर पडलेला आहे रिझल्ट पाहून. कदाचित उद्याही हा पडू शकतो, एक अंदाज आहे. आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता रियाज सराचं एक कमेंट आहे, इथं बघू शकता वर नाव आहे रियाज सर, खूप छान माहिती देता, धन्यवाद. त्याच्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की एल्कॉन शेअर कसा आहे त्याबद्दल माहिती द्या. तर एल्कॉन बघूया आपण. एल्कॉन इंजिनिअरिंग, त्यांनी फक्त एकच नाव एल्कॉन लिहिलं आहे. तर एल्कॉन इंजिनिअरिंग दाखवतो मी तुम्हाला. 602वर हा ट्रेड करत आहे. आज 2% हा वाढलेला आहे. ही कंपनी काय करते तर पॉवर ट्रान्समिशन क्षेत्रामध्ये ही काम करते. मटेरियल हँडलिंग इक्विपमेंटसुद्धा ही बनवते. मार्केट कॅप जर पाहिलं तर 13,500 करोडचं मार्केट कॅप आहे. पी बघू शकता 38चा, ROC 31, ROE 24.5, face value 1ची, 21ची profit growth आहे आणि 59ची प्रमोटर होल्डिंग आहे. EPS जर पाहिले तर EPS वाढत आहेत, म्हणजे प्रॉफिट कंपनी चांगलं जनरेट करत असलेली इथं दिसून येत आहे. मिडियन पी 21.3 आहे. कंपनी 35च्याही पुढं ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. त्याचबरोबर ही कंपनी जवळपास कर्जमुक्तसुद्धा आहे. आता हिचे सेल्स बघू. सेल जर पाहिले तर मार्च 2013पासूनचे आपण सेल्स बघू शकतो. 1527 करोडचे सेल्स आहेत, ते 1939 करोडपर्यंत आलेले आहेत. आणि नेट प्रॉफिट जर पाहिलं तर 29 करोडचं नेट प्रॉफिट हे 355 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. इथं जर पाहिलं तर सेल्स प्रॉफिट आपल्याला डबल डिजिट चांगले पाहायला मिळतात. सेल्स 10 वर्षामध्ये सिंगल डिजिट आहे 4% फक्त, परंतु त्याच्यानंतर सेल्स हे वाढत गेलेले आपल्याला इथं बघायला मिळतात. नेट प्रॉफिटही डबल डिजिट आहे. इथं गुंतवणूकदाराला पैसा स्टॉक प्राईस CAGRमध्ये आपल्याला दिसतोय. 10 वर्षात 37%चा CAGR आहे, 5 वर्षात 99चा, 3 वर्षामध्ये 83 आणि चालू वर्षामध्ये 10%चा CAGR या कंपनीनं बनवून दिलेला आहे. रिझर्व्ह जर बघितलं तर 1732 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज 118 करोडचं कर्ज कंपनीवर आहे. इथं जर पाहिलं आपण शेअर होल्डिंग पॅटर्न कसा आहे तर FII जो आहे 2.14% होता तो 9.73पर्यंत आला आहे. DI 1.84 होता तर 3.67पर्यंत आलेला आहे. पब्लिक 36.51, 36.5 होती, जवळपास 27%पर्यंत पब्लिक असलेली इथं बघायला मिळते. चार्ट जर बघितला तर सपोर्टच्या जवळ चार्ट आहे, बघू शकता हा सपोर्ट घेत चार्ट वर जात आहे, सपोर्टच्या जवळ ट्रेड करत आहे. वरून तो 700च्याही वर गेला होता, आज 600वर ही कंपनी ट्रेड करत असलेली बघू शकता. तर 520 किंवा त्याच्या आसपास जर मिळत असेल, पुन्हा जर खाली आला सपोर्टच्या जवळ तर कंपनी चांगली आहे, चांगला पैसा ही बनवून देऊ शकते.
त्याच्यानंतर एक कंपनी आहे PN Gadgil. ही कंपनी आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे. बघू शकता, 612वर ही कंपनी ट्रेड करत आहे. आज 4.14% ही पडलेली आहे आणि ह्या कंपनीचं प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे. आणि मार्केट कॅप जर बघितलं तर फक्त 8,000 करोडचं मार्केट कॅप आहे. पी पाहिला तर 53चा, जवळपास 54, 53.9 म्हणल्यानंतर ROC 30, 30.8, ROE 32.4, face value 10ची आहे. 179ची प्रॉफिट ग्रोथ आहे. ते सांगत होतो मी, ह्याची प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे. आणि प्रमोटर होल्डिंग 83ची बघायला मिळते, 75 ही प्रमोटरला काही दिवसानंतर करावं लागेल. इथं जर पाहिलं तर कंपनी नवीन लिस्ट झालेली आहे, 54चा मीडियन पी आहे आणि कंपनी त्याच्या खाली आपल्याला इथं मिळत आहे. ह्या कंपनीचे सेल जर बघितले आपण तर मार्च 2018पासूनचे 2303 करोडचे सेल्स आहेत, तर 6,000 करोडपर्यंत आलेले आहेत. 22 करोडचं प्रॉफिट हे 154 करोडपर्यंत कंपनी घेऊन आली. सेल्स आणि प्रॉफिट इथं बघू शकता, डबल डिजिट तर आहेत, पण प्रॉफिटमध्ये कंपनी 3 वर्षामध्ये ट्रिपल डिजिटमध्ये गेली आणि चालू वर्षामध्ये सुद्धा ट्रिपल डिजिट प्रॉफिट बघायला मिळतात. त्यामुळे प्रॉफिट चांगले आहेत. इथं फक्त आपल्याला गुंतवणूक करून वेळ द्यावा लागेल, तर आपलाही पैसा ही कंपनी चांगला बनवून देईल. रिझर्व बघा, 1285 करोडचं रिझर्व आहे आणि 233 करोडचं कर्ज कंपनीवर आहे. चार्ट जर बघितला तर हा जो डाऊन ट्रेंड होता इथं ब्रेकआउट झालं होतं. कंपनी बराच वेळ त्या ट्रेंड लाईनच्या वर ट्रेड करत असलेली इथं बघू शकता, परंतु नंतर ब्रेकडाऊन झालं. सध्या हाच रेजिस्टन्स तिला फेस करावा लागेल. सध्या कंपनी 611वर आहे. ह्याच्या वर जेव्हा जाईल तेव्हा रिव्हर्सल झालं असं म्हणता येईल. तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. भविष्यामध्ये ही कंपनी हिच्या प्रॉफिट ग्रोथनुसार जर पाहिलं तर पैसा बनवून देऊ शकते. आता आथर इंडस्ट्रीचे रिझल्ट आपण इथं बघू. आथर इंडस्ट्रीचे रिझल्ट आलेत आणि आज आथर चांगला वाढलेला आहे. 27% सेल्स वाढलेली आहे. मागच्या वर्षी 155 करोडची सेल्स होती, 157 करोड 97 करोड झालेली आहे. नेट प्रॉफिट 19.1 करोड होतं तर ते 40 करोड झालेलं आहे. 79%ची वाढ नेट प्रॉफिटमध्ये आपल्याला बघायला मिळते. तर ॲथर इंडस्ट्रीज इथं बघू शकता तुम्ही, 6.76% आज ही क्लोजिंगला झालेली आहे. हिची क्लोजिंग 877वर ही कंपनी आली. केमिकल क्षेत्रामध्ये ही एक चांगली कंपनी आहे. मार्केट कॅप 11,600 करोडचा आहे. पी बघू शकता 96चा, ROC 7.2, ROE 5.93, face value 10ची आहे. मायनस प्रॉफिट ग्रोथ पाहायला मिळते, अपडेट व्हावी लागेल. 81ची प्रमोटर होल्डिंग आपण इथं बघू शकतो. इथं पाहिलं तर बघा, इथं ह्या क्वार्टरला प्रॉफिट हे चांगले आलेत. 112चा मीडियन पी आहे जो की इथं आहे, परंतु हे प्रॉफिट वाढल्यामुळं तुम्ही बघू शकता पी जो आहे तो इथं ट्रेड करत होता तो 90च्या आसपास आलेला आहे. म्हणजे प्रॉफिट वाढल्यामुळं पी हा कमी झालेला आहे. त्यामुळं आज शेअर आज चालूनसुद्धा 90च्या आसपास पी इथं आपल्याला बघायला मिळतोय. त्याचबरोबर ही कंपनी आपल्याला कर्जमुक्तसुद्धा इथं आपण बघू शकतो. सेल्स जर पाहिले तर कंपनीचे सेल्स मार्च 2015ला 1 करोडचे होते, ते 689 करोडपर्यंत आलेत. म्हणजे सेल्स तर चांगली कंपनीनं वाढवलेले आहेत. मार्च 2018ला 8 करोडचं प्रॉफिट 110 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. त्यामुळे सेल्स आणि प्रॉफिट आपल्याला इथं चांगलं बघायला मिळतंय. केमिकल कंपनी आहे. चालू वर्षामध्ये प्रॉब्लेम होता. इथं बघू शकता 3 वर्षात 11% CAGR आहे प्रॉफिट ग्रोथचा. तर इथं कंपनी पैसा बनवणार आहे. एक वर्षामध्ये -6% CAGR, म्हणजे अजूनही कंपनीनं पैसा बनवलेला नाही. आपल्याला चार्टमध्ये पुढं ते दिसेल. रिझर्व बघू शकता, 2000 करोडचं रिझर्व आहे, 2006 करोडचं, आणि कर्ज फक्त 157 करोडचं कर्ज कंपनीवर आहे. चार्टमध्ये जर पाहिलं तर कंपनीनं अजूनही पैसा बनवला नाही. जिथं लिस्ट झाली अजून जवळपास तिथंच कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. म्हणजे एका साईडवेज पॅटर्न कंपनीमध्ये चालू आहे. तर हा सपोर्ट कंपनी घेत आहे आणि हा रेजिस्टन्स कंपनी फेस करत आहे. तर बघू शकता ही कंपनी पैसा चांगला बनवू शकते. अभ्यास करून ह्या कंपनीवर तुम्ही निर्णय घेऊ शकता. त्याच्यानंतर अजून एक कंपनी क्रेडिट ॲक्सिस ग्रामीण बँक, फायनान्स क्षेत्रातली ही एक चांगली कंपनी आहे. 999वर ही ट्रेड करत आहे. आज जवळपास 10% ही वाढलेली आपण बघू शकतो. एक क्वार्टर खराब आल्यामुळे ही कंपनी आपल्याला खाली मिळत आहे. 15,944 करोडचं मार्केट कॅप, PE बघितला तर 11.9, फेस ROC 14.8, ROE 24.8, face value 10ची, 10.5ची profit growth आणि 66.5ची प्रमोटर होल्डिंग आहे. इथं बघू शकता या कंपनीचे रिझल्ट अजून यायचे राहिले. हे मागचं एक क्वार्टर हे थोडंसं प्रॉफिट कमी झालं होतं म्हणून आपल्याला शेअर हा खाली मिळत आहे. मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. मिडियन पी आहे 25.44. इथं तुम्ही बघा ह्या कंपनीचं रेव्हेन्यू जर आपण पाहिले तर मार्च 2013 पासूनचे रेव्हेन्यू आपण बघू शकतो. 88 करोडचे रेव्हेन्यू हे 5,715 करोडपर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट 8 करोडचं 1334 करोडपर्यंत आलेलं आहे. त्यामुळे सेल्स आणि प्रॉफिट आपण इथं जर पाहिलं, रेव्हेन्यू आणि प्रॉफिट दोन्हीही आपल्याला चांगले बघायला मिळतात. प्रॉफिट ग्रोथ 3 वर्षामध्ये 117% आहे. इथंही पैसा बनवणार आहे, फक्त वेळ द्यावा लागेल. चालू वर्षामध्ये -45चा CAGR आहे. म्हणजे जर कोणी जर एका वर्षापूर्वी जर गुंतवणूक केली असेल तर त्याचा अर्धा पैसा गेलेला आहे. आणि जर कोणी केला असेल आणि तो टिकला नसेल ही 100%, कारण एवढा जर शेअर पडत असेल तर आपण सर्वसामान्य लोक 10-12% जरी पडला तरी आपण तो सेल करायच्या मागं लागतो. ह्या कंपनीचा चार्ट जर बघितला तर कंपनी लिस्ट झाल्यापासून तर हा सपोर्ट घेत आहे. बघा इथं लिस्ट झाली होती, खाली आली, इथं हा सपोर्ट घेतला, हा सपोर्ट घेतला, ह्या सपोर्टपर्यंत आली नाही, पण परंतु तिने एक दुसरा एक सपोर्ट चालू केलेला आहे. हा एक आहे, इथं एक आहे, इथं आहे, त्या सपोर्टच्या जवळ आलेली आहे. परंतु इथं एक हा एक सपोर्ट कदाचित होऊ शकतो जो की इथं ब्रेकआउट झालं आणि तिथं सपोर्ट घेत कंपनी साईडवेज झाली होती आणि पुन्हा तिथंच कंपनी जवळपास सपोर्ट घेत आहे. तर हजाराच्या खाली, हजाराच्या आसपास ही कंपनी सध्या मिळत आहे आणि ह्या कंपनीमध्ये केलेली गुंतवणूक आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते, कारण जेव्हापासून ही कंपनी लिस्ट झाली तेव्हापासून जर पॅटर्न बघितला तर हा अपट्रेंडमध्ये आपल्याला बघायला मिळतोय. हां, भलेही कंपनी इथं पडली असेल, इथं पडली असेल, इथं पडली असेल, आताही पडली असेल, परंतु एकंदरीत जर पाहिलं तर कंपनी ही वर वर जात असलेली आपण बघू शकतो. परंतु ज्या ज्यांनी इथं जेव्हा पडली, इथं पडली, इथं पडली, त्यावेळेस ज्यांनी गुंतवणूक केली त्याचा फायदा ही कंपनी निश्चितच करणार आहे. कारण खालच्या लेवलला जर गुंतवणूक झाली तर पैसा हा जास्त बनतो. तर मित्रांनो, ह्या त्या काही कंपन्या, ह्यावर तुम्ही अभ्यास करा, नंतर खरेदी विक्रीचा निर्णय घ्या, कारण व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.